नमस्कार, आपण आता फरसबीची भाजी बघणार आहोत. त्याला बीन्स पण बोलतात. अशी फरसबी आहे, स्वच्छ धुवून घ्यायची एक दोन पाण्यातून. थोडा वेळ पाण्यात ठेवली तरी चालेल, म्हणजे एक दोन दिवस आदल्या दिवशी अशी फ्री आणून ठेवलेली असेल फ्रीजमध्ये तर थोडीशी पाण्यात ठेवायची एक पाच दहा मिनटं, आणि दोन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची. हे बीन्स पण बोलतात आणि आपण फरसबी बोलतो. त्याचं आता मागचं आणि पुढचं टोक काढून घ्यायचं, असे दोन्हीकडून काढून घ्यायचे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे. अशा साईज तुम्हाला जो जी साईज हवी त्या साईजने करा. कवळे असतील तर मोठे केले चालेल, पण जरा जून असेल तर बारीक करा. अशी आपली फरसबी कापून झाली, धुवून झाली स्वच्छ. आता आपण त्याचा मसाला बघूया काय करायचं. साधी सोपी पटकन होणारी एक नवीन पद्धत. आपले फरसबी कापून झालेली आहे. मी असे तुकडे केले. जून असेल तर बारीक करा. एक कांदा घ्यायचा आहे आणि थोडंसं खोबरं. खोबरं बघा अगदी थोडं घेतलंय. आता ही पाव किलो फरसबी आहे. लसूण घेतलंय, थोडा आल्याचा तुकडा घ्या. आलं लसूण तयार बघा तयार आहे, ते घेतलं तरी चालेल. आता आपण हे आलं लसूण आता केलेलं आहे. मी खोबरं आणि कांदा बारीक करून घेते. हे खोबरं आहे, हे दोन कांदे मी कापून ठेवले तिकडे दुसऱ्या भाजीला, त्यामुळे मी एक कांदा घेते आहे. लसूण, याच्यात आल्याचा तुकडा. तुमच्याकडे आलं लसूण असेल तर काही घ्यायची गरज नाही आहे. आणि हे बारीक करून घ्यायचं. हवंय तर नुसतं खोबरं बारीक होत नाही, तर आधी बा खोबरं बारीक करून घ्या. बटाटा ऑप्शनला आहे, तुम्हाला हवाय तर घ्या, नाही तर नाही घेतलं तरी चालेल. आणि ही पुदिन्याची थोडीशी पानं आहेत, असली तर घ्या, नसली तर हरकत नाही. कोथिंबीर घ्या.
आता आपण फ्राय पॅनमध्ये तेल घेतलं. आता बघा आपली बीन्स फरसबी जर जून असेल तर छान तेलात मस्त मऊ होऊ द्या, छान तेलात फ्राय करा. कोवळी असेल तर थोडीशी फ्राय केली तरी होऊन जाते. तोडताना कळतं, पटकन कुटकन तुटली तर आपली कोवळी असते. आणि अगदी ते असं चिवटसारखं झालं की मग ते थोडंसं जिरं घातलं तेलात आणि आता आपली मस्त फरसबी छान मऊ करून घेऊया, तेलामध्ये फ्राय करून घेऊया. थोडी परतली की आपण आपला मसाला घालायचा. आता हे वाटणाचा मसाला आहे तो घेऊया. तुम्हाला मसाला जास्त हवा असेल तर थोडं खोबरं आणि थोडं कांदा वाढवा की मसाला जास्त होईल. छान मस्त असं परतून घ्यायचं. छान झालं, मस्त परतवून घेतलं. भाजीचाच खूप प्रश्न असतो, मग काय कधी कांद्यात घालायची कधी अशी बनवायची. आता बटाटा घातला, तेलावर मस्त परतवलं. मसाला आता आपला तो शिजत आलाय. आपला खोबरा कांदा असाच कच्चा आहे तर तो छान फ्राय झाला पाहिजे. आता आपण मसाले घालूया. हे तिखट घातलं, हळद घालूया. यात फक्त ना धणा जिरा पावडर असते ना ती महत्वाची आहे, ती हवी आहे. नसेल तर थोडंसं धणा जिरा बारीक करून किंवा मग मसाल्यात घ्या, त्याने थोडा छान स्वाद येतो. हे गरम मसाला आहे, गरम मसाला घाला बऱ्यापैकी आणि मस्त आपली भाजी खूप छान अशी फ्राय करा. आणि जरा चमच्याने ना थोडं दाबून बघायची शिजले का वगैरे. जे धणा जिरा पावडर ते आपण जरा चांगलं चमचाभर चांगली घातली. आता हे सगळे मसाले तेलावरती परतू द्या. तेल कमी टाकलंय, एक दोन चमचे तुम्हाला वाढवायचं असेल तर वाढवा.
आणि आता एक आता बघा ही आपली पाव किलो भाजी आहे ना, तर त्याला वाटीभर दही, जसं आपण एक दोन टोमॅटो घातले असते ना तर त्या जागेवरती आपल्याला वाटीभर दही घालायचं आहे. छान दही फेटून घ्यायचा. आपले सगळे मसाले परतून झालेत. आता हे मसाले कसे तेल कमी आहे किंवा जरा असे मग हळूहळू फ्राय होत आले की थोडे करपत येतात, म्हणून याच्यामध्ये ना आपण पाणी घालायचं वाटीभर. आणि आपल्याला काय भाजी अगदीच सुकी नको आहे, आपल्याला ओलसर भाजी छान पाहिजे, तर पाणी घालायचं. दोन ते तीन वाटे आपल्याला शेवटपर्यंत त्याच्यात पाणी लागतं, तरी पण आपली परत भाजी शिजले का हे बघूनच आपण पाणी घालायचं, किती घालायचं किती नाही. आता मी गरम पाणी नाही घातलंय म्हणून मी थोडं थोडं पाणी घेऊन घालते, कारण थंड पाणी पटकन भाजी आपली प्रोसेस थांबवून टाकते. थोडा गॅस वा थंड पाणी असेल तर थोडा गॅस मोठा करून पाणी टाकायचं, थोडं थोडं टाकायचं. अशी आपली भाजी थोडी शांत शिजू द्यायची. करून बघा छान होते भाजी. तुम्हाला त्याच्यात पाणी जास्त हवं असेल तर घेऊ शकता. आता थोडं झाकण ठेवलं होतं, थोडी वाफ देऊया म्हणजे भाजी शिजेल, बटाटा शिजेल, मसाला सुद्धा असे सगळे एकत्र येतील छानपैकी. आता बघा सगळं मिळून आले, छान आपली भाजी मस्त चपाती भाकरीसोबत छान लागते. आणि यात आपण आता फेटलेलं दही आहे ते घालूया. आपले सगळे मसाले अगदी छान शिजवून घ्यायचे, सगळं छान आपलं फ्राय करून घ्यायचं आणि मग आपण याच्यावरती दही घालायचं. दही पण मस्त मिळू द्या, छान होते भाजी. करून बघा, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करायची, काय हरकत नाही, काय करणार. अशी झाली आपली भाजी. एकदा फरसबी बटाटा आपला दाबून बघायचा, नाही तर आपल्याला थोडं अजून आपल्याला एवढी सुकी नाही ठेवायची, थोडं पाणी घालायचं आहे. आता ही चिमूटभर साखर, चिमूटभर साखर, सगळे मसाले आपण सगळे घेतलेत ना ते मेंटेन होण्यासाठी चिमूटभर साखर.
साखर नस नाही खात असाल, नाही घातली चालेल, गुळ थोडंसं गुळ घाला आणि आता पाणी घाला. आता तुम्हाला किती पाणी हवंय ना ते व्यवस्थित घाला. ही भाजी अगदी सुकी पातळ दोन्ही प्रकारे खूप छान होते. आता आपण थोडं पाणी घालून छान अशी शिजत ठेवली, वाफ दिली, कारण आपली फरसबी बटाटा शिजला पाहिजे. छान मस्त वाफ दिली आहे. भाजीचा वास पण छान सुटलाय. वरून कोथिंबीर घालूया. आपली भाजी तयार झालेली आहे. आता तुम्हाला याहीपेक्षा थोडंसं पाणी असेल ना, अर्धा कप, तर तुम्ही वाढवू शकता, काही हरकत नाही. मी बोलले ना, घट्ट पातळ दोन्ही प्रकारे ही भाजी छान होते. मस्त आपली बीन्सची फरसबीची भाजी कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, मी एवढी घट्ट ठेवली आहे. तुम्हाला पातळ करायची असेल तर करू शकता, चवीत काही फरक होत नाही.
परवा.
हे बघा, अशी आपली या पद्धतीने भाजी होते. आपली फरसबी वगैरे छान शिजू द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करून बघा कशी वाटली, एखादी कमेंट करा.